संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला एकवीस जुलैपासून प्रारंभ होत आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असणाऱ्या विविध विकास कामांची सद्यस्थिती आणि प्रस्तावित विकास योजना यासंबंधी खासदार धनंजय महाडिक यांनी जिल्हा प्रशासनाकडून आढावा घेतला. त्यामध्ये उजळाईवाडी विमानतळ धावपट्टी आणि टर्मिनल बिल्डिंग विस्तारीकरण, कोल्हापूर शहरात होणारे उड्डाण पूल, नियोजित केंद्रीय विद्यालय, पीएम ई बसेस यासह विविध कामांचा समावेश होता.
संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला एकवीस जुलैपासून प्रारंभ होत आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असणाऱ्या विविध विकास कामाची सद्यस्थिती आणि प्रस्तावित विकास योजना यासंदर्भात खासदार धनंजय महाडिक यांनी जिल्हा प्रशासनाकडून आढावा घेतला. त्यामध्ये उजळाईवाडी विमानतळ धावपट्टी आणि टर्मिनल बिल्डिंग विस्तारीकरण, कोल्हापूर शहरात होणारे उड्डाणपूल, नियोजित केंद्रीय विद्यालये, पीएम ई बसेस यासह विविध कामांचा समावेश होता. ही सर्व कामं पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून युद्धपातळीवर मार्गी लावली जातील, अशी ग्वाही खासदार धनंजय महाडिक यांनी दिली. केंद्र सरकारचं एकवीस जुलैपासून सुरू होणारं पावसाळी अधिवेशन एक महिना चालणार आहे. या अधिवेशनात कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू असणारी विकास कामं मार्गी लावण्याचा निर्धार खासदार धनंजय महाडिक यांनी केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून खासदार महाडिक यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्याशी सविस्तर चर्चा केली. प्रधानमंत्री ई बसेस योजनेमधून कोल्हापूर शहरासाठी आपल्या प्रयत्नातून एकशे पन्नास बसेस मंजूर झाल्या आहेत. त्यातील पहिल्या टप्प्यामध्ये कोल्हापुरात पंधरा ऑगस्टपर्यंत पन्नास बसेस दाखल होण्यासंबंधी आपण प्रयत्नशील असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं.